नमस्कार, Sanvad Maharashtra News मध्ये आपलं सहर्ष स्वागत होतो. ग्रामीण भागात जन्मलेले एक स्वप्न, अभाव, संघर्ष आणि कर्जातून घडलेली एक कहाणी आणि शेवटी I P एलच्या भव्य मंचावर पोहोचलेला एक भव्य मराठमोळा योद्धा. ही गोष्ट आहे ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यातील शेरेगावचा सुपुत्र Omkar Tarmale याची. सोळा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या I P L mini ऑक्शनमध्ये अनेक युवा खेळाडूंचं आयुष्य बदलून टाकलं आहे. देशांतर्गत क्रिकेटमध्ये सातत्यपूर्ण कामगिरी करणाऱ्या नवोदितांवर फ्रँचायझींनी विश्वास दाखवला आणि त्यातीलच एक नाव ठरलंय Omkar Tarmale. Sunriser Hyderabad संघाने Omkar Tarmaleला तीस लाख रुपयांचा बेस प्राईजवर I P L दोन हजार सव्वीससाठी आपल्या संघात सामील करून घेतला आहे. हा केवळ ऑक्शन नव्हता, हा होता संघर्षाचा विजय, बापाची जिद्द आणि पोराचे कष्ट. सोशल मीडिया व्हायरल झालेल्या व्हिडिओत ओमकारचे वडील तुकाराम तारमाळे खुर्चीत उठून आनंदाने उड्या मारताना दिसत आहेत, देवाचे आभार मानताना दिसतात. हा क्षण म्हणजे वर्षानुवर्षाच्या संघर्षावर मिळालेला विजय होता. ग्रामीण भागातून I P एलपर्यंत संघर्ष. शेरेसारख्या ग्रामीण भागातून थेट I P एलपर्यंत पोहोचणं सोपं नव्हतं. स्थानिक स्पर्धा, अपुऱ्या सुविधा, आर्थिक अडचणी, प्रवासासाठी पैसे नाहीत, अशा अनेक अडचणीवर त्यांनी मात केली. पण जिद्द, मेहनत आणि आत्मविश्वासामध्ये ती त्यांची कुठेही कमी नव्हती आणि ओमकार यांनी त्या ठिकाणी कधीच हार मानली नाही. आज तो ऑरेंज आर्मी सनरायझर्स हैदराबादची जर्सी घालून मैदानात उतरण्यात आता सज्ज झाला आहे. वडिलांचे शब्द डोळे पाणावणारे होते. आमची आर्थिक परिस्थिती फार हलाखीची होती. दिल्ली, त्रिपुरा ते खेळायला पैसे नव्हते, म्हणून तीन लाख रुपयाचं बचत गटाचं कर्ज घेतलं. आज त्याची मेहनत रंगाला आली. देवाने त्याला त्याचं फल दिलं आहे. ऑक्शन सुरू असताना ओमकार टी व्ही समोर नव्हता, तो होता तो मंदिरात बसून शांतपणे देवापुढे प्रार्थना करत होता. ओमकार म्हणतोय, मी क्रिकेट सोडायचा विचारही केला होता, पण स्वतःला एक शेवटची संधी दिली आणि आज ते शक्य झालं. आणि या सर्वांचा जल्लोष त्यांच्या गावातील गाव गावकऱ्यांनी केला आहे. सनरायझर्स हैदराबादमध्ये निवड होताच संपूर्ण शेरेगावात ढोल नगरांचा गजर आणि ओमकार आणि त्यांच्या कुटुंबियांचा जंगी सन्मान करण्यात आला. हा विजय फक्त एका खेळाडूचा नाही, हा विजय संपूर्ण ग्रामीण महाराष्ट्राचा आहे. Omkar Tarmale हे नाव नाही तर हे एक प्रेरणा आहे. जिद्द असेल तर गावही आडवं येत नाही आणि स्वप्न पाहण्याची हिंमत असेल तर I P एलसुद्धा दूर नाही. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच प्रेरणादायी कहाणी पाहण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.